प्रश्न विचारते अवघड, किती मिनिटं बोलणार? हा, अरे फार परिवर्तन झाले, तुम्हाला मोठं पद मिळणार असं दिसतंय मला. बोला, चला, थोडक्यात बोलायला लागली म्हणजे. गोपीचंद पडळकर. हा
सभापती महोदया, दोनशे साठ च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आपला मनस्वी आभारी आहे. एक महत्त्वाचा विषय आपल्या निदर्शनास आणून द्यायचा आहे. माऊली हळणवर हे आमच्या किसान मोर्चाचे राज्याचे सचिव आहेत आणि त्यांनी हा विषय आपल्या समोर आणण्याच्या संदर्भामध्ये विनंती केली. मौजे कासेगाव, तालुका पंढरपूर या परिसरामध्ये बुरशीनाशक औषधामुळे द्राक्ष बागेंचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जवळपास त्या परिसरामध्ये बारा ते पंधरा शेतकऱ्यांच्या
सायटेशन पण
द्राक्ष बागेवरती जे बुरशीनाशक औषध मारलं होतं ते जेव्हा टेस्टिंगला लॅबला पाठवलं त्यामध्ये तणनाशक असल्याचं सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळं त्या सगळ्या बागा जळून गेलेल्या आहेत.
ते आता इकडे ठेवताय बरं होतं.
मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं के कंपनीचं हे औषध आहे तर त्याच्यावरती राज्य सरकारनं गुन्हा दाखल करावा आणि त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी तिथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
चालेल बरं.
त्या कंपनीचे मॅनेजर श्री पाटील हे शेतकऱ्यांना येऊन भेटले, परंतु त्यांनी नुकसान भरपाईच्या बाबत कोणतंही आश्वासन त्यांना दिलं नाही. त्यांना उडवाउडवीची उत्तर देत आहेत, धमक्या देत आहेत. तर आपल्याकडे माझी विनंती आहे की प्रशांत देशमुख हे अध्यक्ष आहेत द्राक्ष बागायतदार संघाचे आणि त्यांचं हे निवेदन आहे, तर त्याबाबत आपण उचित आदेश कृषी मंत्री महोदयांना द्यावेत अशी आपल्याला माझी विनंती आहे.
साडेबारा झाले, ते संपायला एक सव्वा वाजेल, तर बाहेर घेऊन सुरू करू आपण. दोन वाजल्यापासून किंवा अडीच वाजल्यापासून पाच.